हेरलेतील अनिल उपाध्ये यांची महाराष्ट्र पत्रकार संघाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड, सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव. हेरले, तालुका हातकणंगले येथील भारतीय जनता पार्टी शाखेचे आधारस्तंभ मान्य श्री अनिल उपाध्ये यांची महाराष्ट्र पत्रकार संघाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाल्यानं परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. त्यांच्या पुनर्नियुक्तीमुळे पत्रकार संघटनेला सक्षम व अनुभवी नेतृत्व लाभल्याची भावना व्यक्त होते. पत्रकारितेच्या क्षेत्रात सातत्यपूर्ण कार्य, संघटन कौशल्य आणि पत्रकारांच्या प्रश्नांबाबत संवेदनशील भूमिका यामुळे उपाध्ये यांनी जिल्ह्यात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कार्यकाळात पत्रकारांच्या विविध प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्न झाले असून संघटनेची ताकद वाढवण्यासाठी त्यांनी भरीव योगदान दिले. फेरनिवडीबद्दल हेरले गावासह हातकणंगले तालुक्यातील विविध सामाजिक, राजकीय व पत्रकार बांधवांकडून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बेळगाव आणि विजयपूर जिल्ह्यातूनही त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पुढील कार्यकाळातही पत्रकारांच्या हक्कासाठी आणि संघटनेच्या बळकटीसाठी ते प्रभावीपणे काम करतील असा विश्वास विविध स्तरातून व्यक्त केला जातोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.